नमस्कार. gajhal pravinya परिवाराचे सर्वेसर्वा pravinpujari सर यांना माझा सस्नेह नमस्कार व सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह वंदन. मी आज 5 शेर सादर करणार आहे. त्यातला पहिला शेर निवडलेला आहे स्वरदाताई गोडबोले यांचा. घबाड होते जवळी तोवर, घबाड होते जवळी तोवर भुंगे जमले सभोवती. घबाड होते जवळी तोवर भुंगे जमले सभोवती. आज कशी बघ उलटी गंगा वाहत आहे ओसरणारी. आज कशी बघ उलटी गंगा वाहत आहे ओसरणारी. हा सगळ्यांचा जगाचा नियमच त्यांनी सांगितलेला आहे. जोपर्यंत आपल्यावर जवळ शीतं असतात तोपर्यंत भूतं जमतात आणि शीतं संपली की सगळे निघून जातात. गुळाला मुंगळे चिटकून बसतात. त्याप्रमाणे माणसाची म्हणजे प्रत्येक मनुष्याची स्वार्थी वृत्ती असते आणि जोपर्यंत आपल्याजवळ घबाड आहे तोपर्यंत सगळे मित्र होतात आणि संपल्यानंतर सगळे आपल्यापासून निघून जातात. त्याच्यानंतर दुसरा शेर घेतलेला आहे हरिश्चंद्र मिठबावकर यांचा. मृत्यूलाही थांब म्हणालो, मृत्यूलाही थांब म्हणालो, घाई कसली, कशाची घाई करतोस? ती दिसल्यावर तृप्त मनाने खुशाल चालतो. ती दिसल्यावर तृप्त मनाने खुशाल चालतो. ती दिसली ना माझी प्रेयसी, मला प्रेमात किती उत्कटता असते बघा. ती दिसली की मी बरोबर तुझ्याबरोबर येतो, तोपर्यंत तू थांब, घाई करू नकोस. असं मृत्यूला सुद्धा थांबवण्याची शक्ती प्रेमामध्ये असते. त्याच्यानंतर तिसरा शेर घेतलेला आहे स्मिताताई शिंदेचा. जे सापडले ज्या चैत्याला तेच बरोबर होते. जे सापडले ज्या चैत्याला तेच बरोबर होते. 2 2 वा 1 3 ही चारच उत्तर होते. 2 2 वा 1 3 ही चारच उत्तर होते. बहुतेक या गणिताच्या शिक्षिका असाव्यात, त्यामुळे शेरात त्यांच्या गणित आलेला आहे आणि अतिशय सुंदर शेर आहे त्यांचा. प्रत्येक शेर मला त्यांचा आवडतो. त्याच्यानंतर चौथा शेर आहे संजनाताई जुवाटकर. कशास उघडू जुनी कवाडे, कशास उघडू जुनी कवाडे आपल्यातली, तेव्हासुद्धा तुझे ओठ तर मिटले होते. तेव्हासुद्धा तुझे ओठ मिटलेलेच होते. आता कशाला नवे उगीच जुनं काहीतरी उकरून काढायचं, जे आहे त्या स्थितीत आपण राहायचं, असं त्यांचं मत आहे. आता शेवटचा आणि पाचवा शेर आहे सुनीता बहादे. श्वास चालती जोवर तोवर, श्वास चालती जोवर तोवर तुझ्या मिठीचे दान मिळावे. श्वास चालती जोवर तोवर तुझ्या मिठीचे दान मिळावे. आयुष्याच्या तुझ्या सख्या रे मी शेवटचे पान असावे. माझं आयुष्य असेल पर्यंत जोवर आहे तोपर्यंत तुझी मिठी मला मिळावी, तुझं प्रेम मला मिळावं आणि शेवटचं पान मीच असावं तुझं, अशी उत्कट इच्छा प्रेमातली या गझलकारांनी व्यक्त केलेली आहे. एवढे बोलून मी माझे शेर संपवते. धन्यवाद.